महाराष्ट्रामध्ये एकीकडे जून जुलैमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतजमीन खरडून गेली. संत्रा, कापूस, सोयाबीनसह अनेक प्रकारच्या पिकांचं नुकसान झालं. किमान पन्नास हजारच्या वरती सर्व शेतकऱ्यांचे हेक्टरी नुकसान झालेले असून अनेक शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत त्यांची नुकसान भरपाई राज्य सरकारने दिलेली नाही. याचा निषेध व्यक्त करीत महाराष्ट्र राज्य किसान सभा, अखिल भारतीय किसान सभा, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आम आदमी पार्टी, सत्याग्रह शेतकरी संघटना, मराठा सेवा संघ, किसान ब्रिगेड, किसान पुत्र आंदोलन, मनीषा नवजागरण जागृती समिती, आयटक सिटी आदी संघटनांच्या वतीने इरविन चौक येथे केंद्र सरकारच्या तीनही बिलाच्या विरोधामध्ये संविधान दिनी आंदोलन करण्यात आलं. यावेळी अशोक सोनारकर, महेश देशमुख, डॉक्टर ओमप्रकाश कुटेमाटे, महादेव गारपवार, प्रकाश साबळे, सुनील मेटकर, ॲडव्होकेट चेतन परडके, डॉक्टर रोशन अर्डक, गणेश मुंदरे, सतीश चौधरी, श्याम शिंदे, आनंद आमले, संजय ठाकरे, हर्ष आमले, जे एम कोठारी, सुभाष पांडे, चंद्रकांत बानुबाकोडे, सुनील देशमुख, निळकंठ ढोके, रुपेश जव्हेरी, अश्विन चौधरी, श्रीकृष्ण सोळंके, देविदास राऊत, अतुल ढोके, रमेश सोनोले, अमित गावंडे, अमर मेशकर आदीसह असंख्य कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करीत नारेबाजी करून आंदोलन केलं. Vidarbha news bureau, Amravati.
आज दोन वर्ष होत आहेत. संयुक्त किसान मोर्चाला आंदोलनकर्त्यांना देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं, ज्यामध्ये एम एस पीचा कायदा, पोलीस केसेस मागे घेणे, शहीद आंदोलनकर्त्यांच्या कुटुंबियाला मदत देणे आणि या सर्व मागण्यांचा जे काही आश्वासन दिलं होतं ते पूर्ण न करता ते आश्वासन मोडलं. या देशातल्या समस्त शेतकरी आंदोलनकर्त्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत मोदी सरकारने विश्वासघात केलेला आहे. हे आंदोलन वारंवार चिरडण्याचा प्रयत्न केला, असे असूनही आंदोलन सुरूच राहिलं आणि म्हणून त्या आंदोलनात दोन वर्ष होत आहेत. आज सव्वीस नोव्हेंबरला, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीसला शेतकरी दिल्लीच्या दिशेनं चालू लागले होते. आज त्याला दोन वर्ष होत आहेत आणि म्हणून पुनश्च त्या मागण्या त्या मागण्यांकरता एम एस पीचा कायदा, शेतकऱ्यांसोबत न्याय, संपूर्णपणे तीन कृषी कायदे मागे घेणे या बाबीसाठी संयुक्त किसान मोर्चा आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र किसान समन्वय समिती यांनी आंदोलनाचं आवाहन केलं होतं. त्या आंदोलना आंदोलनाला प्रतिसाद देत आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्य किसान सभेचे लोक, आयटकचे लोक, सत्याग्रह शेतकरी संघटनेचे लोक आणि इतर संघटनांचे सर्व कार्यकर्ते मैदानामध्ये उतरलेले आहोत. आज हे आंदोलन केवळ अमरावतीत नसून संपूर्ण देशामध्ये आहे. या आंदोलनाला संपूर्ण देश जागा होईल.